Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. माननीय तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय तुळजापूर, जिल्हा धाराशिव. तुळजापूर शहरातील राजरोजपणे चोरट्यांचा सुळसुळाट, पोलीस प्रशासनाने सक्तीचा आदेश देण्याबाबत वरील विषय सादर करतो. तुळजापूर शहरात गेल्या दोन तीन महिन्यांपासून चोरांचा सुळसुळाट वाढला आहे. शहरातील पोलीस प्रशासनाने या संदर्भात कोणत्या उपाययोजना कराव्यात त्यासाठी व याची तात्काळ दखल घ्यावी. तसेच शहरातील नागरिक भयभीत झालेले आहेत. खास करून महिला वर्ग हा भयभीत होत आहे. तुळजापूर शहरात अशा घटना घडत असल्याने तुळजापूर शहरातील नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी पोलीस प्रशासनाने योग्य तो आदेश द्यावा. माहितीस्तव पोलीस अधीक्षक कार्यालय धाराशिव, पोलीस निरीक्षक कार्यालय तुळजापूर, श्री मधुकर बबनराव शेळके, धाराशिव जिल्हा अध्यक्ष, आम आदमी पार्टी उपाध्यक्ष, जिजामाता नगर, शुक्रवार पेठ, तुळजापूर. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस राखी गायकवाड.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.